मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मिशन शंभर दिवस, दीड लाख नव्या कर्मचाऱ्यांची भरती सुरू करण्याचे फडणवीसांचे आदेश. अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिवांना फडणवीसांच्या सूचना. पारदर्शकता, गतिशीलता, प्रामाणिकता यावर अधिक भर द्या असं फडणवीसांनी म्हटलंय. केंद्र सरकारचा पुरेपूर वापर राज्याच्या प्रगतीसाठी करून घ्या असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांची भरती सुरू करण्याचे फडणवीसांचे आदेश. शंभर दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक विभागानं सादर करा, मुख्य सचिव, प्रधान सचिवांना सूचना. आपलं सरकार पोर्टल पुन्हा नव्याने पूर्ण क्षमतेने चालवा. दिल्लीत महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून स्वतंत्र कक्ष उभारा. वॉर रूम आणखी कार्यक्षम करून त्यात कोणते प्रकल्प असावे याची नव्यानं रचना करावी. तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व अडचणी दूर करा. सर्व संकेतस्थळ हे आरटीआय फ्रेंडली करा. कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण तातडीने घेऊन त्यांना त्यांच्या जिल्ह्यात पदस्थापना द्या.